पूजे, तुला एक दिवस सुद्धा माहेरी गेली नाही तवर आईनं बसू दिलं नाही बघ. लगेच तू शेंगा काढायला गेली. ह्याच्यावर कळतंय की तुला तर कोणीच सांभाळत नाही. आपलं घर ते आपलंच असतंय, कळलं का? तुला काय वाटत असेल मी माहेरला आली म्हणजे जग जिंकलं? तू काय जिंकलं नाही. तू आता आमच्यापेक्षा बी हालात राहशील. अगं तू घरी गेली तरी तुला कोण बसू देत नाहीत. आता जा रोजगाराला, रोजगाराला जा. तत सुद्धा रोजगाराला जाऊन पोट भर, म्हणजे तुला आमची किंमत काय तेव्हाच कळेल, तवर तुला कळणार नाही. आज पहिला दिवस तुझा रोजगाराचा असेल, जा आता अशीच कायम रोजगारी. अगं तुला फुकट कोण घालतं खायला? आणि घालणार पण नाही तुला फुकट कोण. त्याचं काय बसायचं नसतंय माहेरात. हा, तुला काय वाटतंय आम्ही प्रत्येक शब्द बोलतो म्हणजे तुला खोटा वाटतो? हा, हित काम धंद केलं असतं तर गुन्ह्या गोविंदान राहिली असती ना. तुला गुन्ह्या गोविंदानं राहायचंच नव्हतं. तुला फक्त भांडण करायचं, घरात तमाशा करायचा हे तुला शिकवलं होतं, असंच म्हणावं लागेल ना. हम्म? अगं अजून विचार कर. इथं आम्हाला काम करू लागितलं असतं तर उलट घर अजून लवकर पूर्ण झालं असतं. आईस पैस निवांत राहिली असती, हसत खेळत राहिली असती. पण तुला फक्त काय पाहिजे? गळ्यात लेला सोनं पाहिजे. प्रत्येक वेळेला आडफाटा आणायचा. पण आता काय तुझी खरं नाही. बघू आता तुला आई वडील पाच तोळं घालतील का सात तोळं घालतील बघ.
अगं सोनं किती महाग झालंय तुला माहित असेल, आणि तू सोनं घ्यायची भाषा करत होती. काम धंदा करावा, पोटाला का लागल तेवढं खाया येतंय, त्यातनं काही शिल्लक ठेवून पोराबाळांचं शिक्षण, पोराबाळांचा खर्च ही बघायचं सोडलंय आणि तुला फक्त नटायला पाहिजे, इकडं तिकडं नुसतं फिरायलाच पाहिजे. अगं घरची तर बाजरी केली, बाजरी लवकर पेरली, ओप वडलं, काय झालं, सालभर भाकरी बसून खाशील. तसलं नाही काय करायचं, तसलं आम्ही आहे ना त्या. पण आम्ही सुद्धा शेतात कष्ट करायला काही कमी नाही. आता आम्ही उद्या लगेच ट्रॅक्टर लावणार आहे, नांगरणार आहे, लगेच पाळी घालायला दुसरा ट्रॅक्टर बोलवणार आहे आणि पाळी झाली की लगेच बाजरी सुद्धा पेरून घेणार आहे. पण पेरल्या बाजरीचा एक कण सुद्धा तुला आता खाया देणार नाही, देणार नाही म्हणजे देणार नाहीच. तुला वाटत असेल हा ही सगळी गप बसती ती, म्हणजेच मी म्हणल तस, आता तस नाही, मी म्हणल तसच होणार. आता आता मी सुद्धा काय कच्चा नाही. आता आमचं तू हाल लावलं, संकट जेव्हा खरी वेळ येते ना तेव्हा तू बाजूला होते, बाजूला. कसा बसा तरी आठ दिवसातनं पाऊस उघडलाय, रानातली वल दिवसेंदिवस हडकून चाललीये. अजून बाजारातनं बी बियाणं काय कमी पडलेली आणायचं आहे, खतही, तर तुझी नाटकं तशीच चालू आहेत. पण आता तुझी नाटकं आम्ही खपवून घेणार नाही म्हणजे नाही. माझं कसं असतं, मी शांत आहे तोपर्यंत शांत. माझं जर डोकं सटकलं तर मी कोणाच्याही बापाचं ऐकत नसतो. तुला काय वाटत असेल हा काय बोलत नाही, काय बोलत नाही, येडा असेल, येडा असेल, येडा नाही, आता तुला येडा करणार मी. लक्षात असू दे, तुला आता मी वेड करणार आणि आता तुझा कुठलाच शब्द मनासारखा होणार नाही. सगळं जे काय होणार आहे ते आता फाकड्याचं होणार आहे, फाकड्याचं. आता मी काय तुला गप बसणार नाही. बाग दोन दिवसात मी काय निर्णय येतो.
तुझ्या सगळी माहेरची माणसं बघत बसणार, बघत. हा, बघू आता मला कोण फोन करतय, मी पण बघतोय आता.